प्रेज लॉर्ड. प्रभूची स्तुती असो. बायबलमध्ये दिलेलं आहे स्तोत्रसंहिता 79 आणि 30, 31, 32, 33, 34 वचन वाचूया. जर त्यांच्या संतानाने नियमशास्त्र सोडले, जर त्याच्या संतानाने नियमशास्त्र सोडले आणि ती माझ्या न्यायात चालली नाहीत, जर त्यांनी माझे नियम मोडले, माझ्या आज्ञा पाळल्या नाहीत, तर मी त्यांच्या अपराधाचे शासन करीन, त्यांच्या अन्यायाचे शासन फटक्याने करीन, तरी मी आपली प्रेमदया त्यांच्यावरून काढून घेणार नाही आणि मी आपली सत्यता खोटी पडू देणार नाही. मी आपला करार मोडणार नाही. माझ्या ओठातून जे निघाले ते मी पालटणार नाही. Praise Lord. Bible सांगतं, प्रभू म्हणतो, जरी ते चुकले, जरी त्यांनी माझ्या आज्ञा मोडायच्या सोडल्या, माझं नियमशास्त्र सोडलं, तर मी त्यांच्या अपराधांचे शासन काठीने करेन, अन्यायाचे शासन फटक्याने करेन, पण तरीही मी आपली प्रेमदया त्यांच्यावरून अगदी काढून घेणार नाही, आपली सत्यता खोटी पडू देणार नाही, आपला करार मोडणार नाही आणि माझ्या ओठातून जे निघाले ते पालटले जाणार नाही. होय, बऱ्याचदा आमच्या अन्यायामुळे, आमच्या अपराधामुळे आम्हाला शिक्षा होते, पण तो देव म्हणतो की तरीही माझी प्रेमदया तुमच्यावरून मी काढणार नाही. होय, तुम्हाला शिक्षा होईल, होय, तुमच्या कठीण परिस्थितीत तुम्ही कदाचित जालही, पण प्रभू म्हणतो या सर्व परिस्थितीतून मी तुम्हाला बाहेर काढेल. देवाची प्रेमदया आमच्यावरून कधी सरणार नाही. प्रभूला क्षमा मागून प्रभूच्या जवळ या. Praise Lord.